पायावरून ओळखा कोणती स्त्री भाग्यशाली आहे. असे पाय असणारी पुरुषांसाठी असते खूपच भाग्यशाली. नमस्कार मित्रांनो, मनुष्याचे शरीर हे अद्भुत असतं. त्यामुळे मनुष्याच्या भावनांशी जोडल्या गेलेल्या गोष्टी या लपून राहत नाहीत. आपल्या हातावरच्या रेषा आपल्या जीवनाशी संबंधित अनेक गोष्टी सांगू शकतात. तसेच आपले पाय सुद्धा आपल्याला जीवनाशी संबंधित अनेक गोष्टी सांगतात. महिलांच्या असलेल्या पायाच्या ठेवणीवरून आज आपण त्यांचा स्वभाव जाणून घेणार आहोत. मनुष्याच्या शरीराच्या ठेवणीविषयी विस्तारित माहिती आपल्याला भविष्य पुराणात दिली आहे. यातच तुम्हाला मनुष्याच्या शरीराची ठेवणी कुठली शुभ आणि कुठली अशुभ या संबंधित विस्तारित माहिती मिळेल. सृष्टीला निर्माण करणारे ब्रह्मदेव यांनी स्वतः या भविष्य पुराणाची रचना केली आहे. ज्यांचे पाय रुंद आहेत अशा महिला स्वतः फार मेहनती असतात. त्यामुळे अशा महिलांना काम न करता फक्त बोलणारी माणसं आवडत नाहीत. ज्या महिलांच्या पायाचा अंगठा बाकीच्या बोटांपेक्षा लहान असेल तर अशा महिलांवर अजिबात विश्वास ठेवू नये. असं म्हणलं जातं की एखाद्या महिलेचा अंगठा बोटांपासून थोड्या अंतरावर असेल तर अशी महिला जशी दिसते तशी नसते. त्यांच्या मनात खूप साऱ्या गोष्टी लपवून ठेवलेल्या असतात. भविष्य पुराणात असं सांगितले आहे की ज्या स्त्रीचे पाय भरलेले, कोमल आणि लाल रंगाचे असतील, शिवाय त्यांना घाम येत नसेल तर अशा महिला सर्व सुख संपन्न प्राप्त करणाऱ्या असतात. या महिलांना कुठल्याही प्रकारची समस्या उद्भवत नाही. स्त्रीचा पायाचा अंगठा जास्त मोठा असेल तर असं मानलं जातं की या स्त्रीला तिचे भाग्य साथ देत नाही. जर एखाद्या स्त्रीचे पाय सफेद, सूक्ष्म आणि नखे वाकड्या अवस्थेत असतील तर बोटांची बनावट सुद्धा वेगवेगळी असेल तर अशा स्त्रीला आपल्या जीवनात खूप समस्यांना सामोरे जावे लागतं. त्याचसोबत त्यांच्या आयुष्यात पैशांची कमी असते. भविष्य पुराणात याचा देखील उल्लेख मिळतो की ज्या महिलांच्या पायाचा अंगठा वक्र आकारात असेल असे समजावे की अशा महिलांचे विचार फार धूर्त आहेत. अशा महिला फार स्वार्थी असतात. त्यामुळे कोणत्याही गोष्टीचा विचार न करता नुकसान करू शकतात. पायाचा अंगठा तर्जनी बोटाच्या बाजूने झुकलेला असेल तर अशी व्यक्ती किंवा महिला नेहमी फार घाईत असते. त्यामुळे बऱ्याचदा अशा व्यक्ती आपलं नुकसानही करून घेतात. ज्यांच्या पायाची पाचही बोटे फार जवळ असतील, त्या बोटांमध्ये अंतर नसेल तर अशी महिला कधीच दुसऱ्यावर विश्वास ठेवू शकत नाही. ज्या महिलांचा अंगठा आणि बाकीचे बोटे समरेषात असतील अशा महिला सामान्य जीवन जगत नाहीत. अशा महिला एक तर फार प्रसिद्ध असतात, नाहीतर त्यांच्याजवळ काहीच नसते. पायाचा अंगठा आणि त्याच्या बाजूचे बोट एकमेकांना समांतर असेल तर अशा स्त्रियांना नशिबाची फार कमी साथ मिळते. शिवाय त्यांचा जास्त तो पैसा आपल्या मुलाबाळांवर खर्च होतो. त्यांच्या ज्यांच्या पायाचा अंगठ्याच्या बाजूने बोट लहान असते अशा व्यक्ती दुसऱ्याचे गुलाम बनून राहतात. दुसऱ्याच्या शब्दावरती जास्त विश्वास ठेवतात आणि ज्या महिलेच्या पायाचे बोटे अंगठ्याकडे झुकलेले असतील तर असं म्हणलं जातं की अशी महिला भूतकाळातून लवकर बाहेर पडत नाही.
अशी महिला जास्त तर जुन्या विचारांमध्ये रमलेली असतात. वर्षाचे बाराही महिने ज्या महिलेच्या पायाला भेगा पडत असतील अशा महिला स्वतःचे निर्णय स्वतः घेत नाहीत. त्यामुळे अशा महिला आपल्या भविष्याविषयी निर्णय घेऊ शकत नाहीत. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या या पेजला नक्की फॉलो करा. व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.